साक्षी दूध घेऊन खोलीत येते. पाहते की रुद्र टीव्ही पाहत आहे. साक्षी रुद्रच्या बाजूला असलेल्या साईड टेबलवर दूधची ट्रे ठेवते आणि म्हणते, तुम्ही दूध पिऊन घ्या, वहिनींनी दिलं आहे. मग ती आपल्या सामानाची आवरणे उघडू लागते. त्यातून नाईट सूट काढते आणि कपडे बदलायला जाते. बाथरूममधून लोअर्स आणि टी शर्ट घालून बाहेर येते. आरशासमोर जाऊन हाय पोनी बांधते आणि अलमारीतून आपलं ब्लँकेट काढून सोफ्यावर घेऊन बसते. रुद्रला फोनवर कोणाचा तरी व्हॉट्सअप मेसेज येतो. त्याच्या उत्तरात तो लिहितो, नाही, अजून काही सांगू शकत नाही. आता काही करणे खूप घाईचे होईल. मला घाई गडबड करायची नाही. जेव्हा इतका वेळ वाट पाहिली आहे तर आता मला काहीही घाई नाही. सगळं शांतपणे होऊ दे. रुद्रला उत्तरात हार्ट इमोजी असलेला मेसेज येतो. पुन्हा एक मेसेज येतो ज्याच्या उत्तरात तो लिहितो, ती सोफ्यावर आहे. त्यावर परत रिप्लाय येतो. रुद्र फोनवर उत्तर देत असला तरी त्याचं लक्ष साक्षीकडे जातं. लोअर्स, टी शर्ट आणि हाय पोनीमुळे ती लहान मुलांसारखी दिसत होती. खूप गोड दिसत होती. खोलीत शांतता होती. थोड्या वेळाने रुद्र वॉशरूममध्ये जाण्यासाठी उठला. त्याने पाहिले की साक्षी स्वतःला ब्लँकेटमध्ये गुंडाळून झोपायचा प्रयत्न करत होती. दुधाचा ग्लास तसाच ट्रेमध्ये ठेवलेला होता. रुद्रने तो उचलला आणि सोफ्याजवळ येऊन म्हणाला, साक्षी, तू अजून दूध प्यायलंच नाहीस, दूध घे. रुद्राच्या आवाजाने साक्षी घाबरून जागी झाली आणि पटकन उठून बसली. तिने दुधाचा ग्लास हातात घेतला. रुद्र आपल्या बिछाण्यावर जाऊन बसला आणि आपले दूध पिऊ लागला. साक्षी दूध पिऊन परत झोपली. झोपताना तिच्या मनात विचार चालू झाले. सुरुवातीला तिला खूप भीती वाटत होती की ज्या प्रकारे तिचे लग्न झाले त्यामुळे घरातील लोक तिच्याशी कसे वागतील. सियाचा राग तिच्यावर तर नाही काढणार ना? पण या संपूर्ण कुटुंबाने तिला किती प्रेम दिलं आणि रुद्रसुद्धा तिची किती काळजी घेत होता. रुद्रच्या मनात काय आहे, तिच्याच मनात काय चाललंय, कदाचित साक्षीलाही माहीत नव्हतं. पण तरीही ती आनंदी होती. असाच विचार करता करता कधी झोप लागली तिला समजलंच नाही. मात्र रुद्रच्या डोळ्यांतून झोप कोसो दूर होती. खोलीत मंद प्रकाश होता. त्या प्रकाशात सोफ्यावर झोपलेली साक्षी आणखी सुंदर दिसत होती. तिचं सौंदर्य रुद्रला वेड लावत होतं. तेवढ्यात रुद्रच्या फोनवर पुन्हा कोणाचा तरी व्हॉट्सअप मेसेज आला. मेसेज वाचून रुद्र हसत हसत रिप्लाय करतो, तुम्ही यावेळेस तुमच्या बायकोसोबत व्यस्त असायला पाहिजे, ना की माझ्या लव्ह लाईफमध्ये काय चाललंय ते जाणून घ्यायला. समोरून लगेच मेसेज आला, किमान तुला थोडी तरी लाज वाटली पाहिजे, माझी बायको म्हणजे तुझी बहीण आहे. रुद्र हसत हसत उत्तर देतो, म्हणूनच तर मी हे पाहू इच्छितो की माझी दीदी आणि तुम्ही दोघं कायम आनंदी राहा. आता हे स्पष्ट झालं की इतके सारे मेसेज रुद्रला येत होते आणि तो जे रिप्लाय करत होता ते सगळे समर जिजूचे मेसेज होते. पण या दोघांच्या गप्पांमध्ये नक्की काय चाललं होतं हे कदाचित डिंपल दी आणि तनिषा वहिनी यांनाही माहीत होतं. रुद्र साक्षीकडे पाहता पाहता कधी झोपला त्याला कळलंच नाही. सकाळचा नवा सूर्योदय. रुद्राची झोप उघडली तेव्हा साक्षी आंघोळ करून बाहेर आली होती. तिने गुलाबी रंगाचा सूट घातला होता आणि मेकअप शिवायही ती खूप सुंदर दिसत होती. साक्षी बाहेर येताच तिने टॉवेल उचलला आणि रुद्र आंघोळीसाठी गेला.
रुद्र अंघोळ करून परत आला तेव्हा साक्षीच्या हातात चहाचे कप होते, जे बहुधा तनिषा वहिनीने पाठवले असावेत. रुद्र नुसत्या शर्टमध्ये बाहेर आला. साक्षी त्याला म्हणाली, तुम्ही चहा घ्या. रुद्रने तिच्या हातून चहाचा कप घेतला आणि पीत पीत बोलला, साक्षी, आजपासून तू तुझं सगळं सामान अलमारीत ठेवून घे. साक्षी म्हणाली, पण त्यामुळे तुम्हाला काही अडचण तर नाही होणार? रुद्र म्हणाला, नाही साक्षी, तू तुझ्या सोयीनुसार सगळं ठेव, मला काहीही प्रॉब्लेम नाही. आणि अलमारीतील लॉकरची चावी मी तुला देईन, तिथे तू तुझे दागिने आणि मौल्यवान वस्तू ठेवू शकतेस. रुद्रच्या बोलण्यात तिच्यासाठी प्रेम आणि काळजी दोन्ही जाणवत होते. साक्षीने आपला बॅग उचलली आणि त्यातून कपडे काढू लागली. तिने एक सुंदर गुलाबी रंगाचा सूट निवडला. तेव्हाच रुद्रनेही आपल्या कपाटातून कपडे काढले. साक्षी कपडे घेऊन बाथरूममध्ये गेली आणि बदलून बाहेर आली. रुद्र तिच्याकडे पाहत होता, पण न बोलता. साक्षीला त्याचं असं पाहणं जरा ऑकवर्ड वाटलं. चिमुरड्या पाहुण्यांची धमाल. दोघं तयार होत असतानाच रीना आणि समायरा धडधडत दार ढकलून आत आले. त्यांना पाहून साक्षी खूप खुश झाली. साक्षी म्हणाली, अरे वा, तुम्ही दोघी इकडे? रीना म्हणाली, काकू तुम्ही पटकन तयार व्हा आणि खाली या, सगळे वाट पाहत आहेत. साक्षी म्हणाली, ठीक आहे, तुम्ही दोघं इकडेच थांबा, मी पाच मिनिटात तयार होऊन तुमच्यासोबत येते. साक्षीने ड्रेसिंग टेबलपाशी जाऊन केस बांधले, हलकासा मेकअप केला आणि दुपट्टा घेतल्यानंतर मुलींसोबत खाली गेली. खाली गेल्यावर लिव्हिंग रूममध्ये सगळे उपस्थित होते. डिम्पल दी आणि समीर जीजू बाहेर जाण्यासाठी पूर्ण तयारीत होते. डिम्पल दी म्हणाली, साक्षी तुला माहीत आहे ना की आज आम्ही बाहेर जाणार आहोत, पण त्याआधी आम्ही तुझ्या हातचं पहिलं जेवण खाणार आहोत. सांग काय बनवणार आहेस? तुला स्वयंपाक करता येतो तरी का? साक्षी म्हणाली, हो दी, तुम्ही सांगाल ते मी बनवेन. तनिषा वहिनी साक्षीला स्वयंपाकघरात घेऊन गेल्या आणि म्हणाल्या, मी बनवते, तू फक्त मदत कर. साक्षी म्हणाली, नाही दी, मला स्वयंपाक येतो, तुम्ही फक्त सांगा काय बनवायचंय. तेव्हाच रत्नाजी आल्या आणि म्हणाल्या, साक्षी तू खीर बनव, तनिषा तुझी मदत करेल. साक्षी आणि तनिषा दोघी मिळून स्वयंपाक करू लागल्या. दोघींना एकत्र पाहून रत्नाजी आनंदी झाल्या आणि बाहेर जाऊन बसल्या. साक्षीचा पहिला स्वयंपाक. साक्षी आणि तनिषाने मिळून स्वयंपाक केला. सर्वांनी जेवायला सुरुवात केली तेवढ्यात रुद्रही तयार होऊन खाली आला. सर्वांनी जेवण चाखलं. खीर खाण्याचा वेळ आला तेव्हा तनिषा वहिनी म्हणाल्या, ही संपूर्ण खीर साक्षीने एकटीने बनवली आहे. सर्वांनी खीर खाल्ली आणि एकमुखाने म्हणाले, अरे वा, खूप स्वादिष्ट झाली आहे. रत्नाजी सर्वात जास्त आनंदी होत्या. त्यांना हे पाहून खूप समाधान वाटलं की त्यांच्या दोन्ही सुना घर आणि स्वयंपाक दोन्ही उत्तम सांभाळू शकतात. पहिल्या स्वयंपाकाचे गिफ्ट्स. घरातील सर्वांनी साक्षीला तिच्या पहिल्या स्वयंपाकासाठी गिफ्ट्स दिले. रत्नाजी आणि रजनीशजींनी एक सुंदर पेंडंट सेट दिला. आजोबांनी एक सुरेख साडी दिली. रजनीशजी आणि तनिषा वहिनींनी एक सुंदर ड्रेस दिला. डिम्पल दी आणि समर जिजूने साक्षीला एक सुंदर अंगठी भेट दिली. साक्षीने सर्वांकडे आभाराने पाहिलं. घरात आल्यावर तिला भीती होती की तिला कसं स्वीकारलं जाईल, पण आता तिला वाटत होतं की हे घर तिचं स्वतःचं घर आहे. त्यांच्यानंतर डिम्पलताई रुद्रला म्हणाली, तू काय गिफ्ट देणार आहेस? तुझ्या बायकोने इतकी टेस्टी खीर बनवली आहे. रुद्र म्हणाला, खीर खरंच खूप टेस्टी आहे, मला थोडी अजून मिळेल का? तनिषा वहिनी म्हणाल्या, खीर हवी तितकी खा, पण तुझं गिफ्ट कुठे आहे? रुद्र म्हणाला, मला माहीतच नव्हतं की गिफ्ट द्यावं लागतं. काही हरकत नाही, आज संध्याकाळी घेऊन येईन. सांग साक्षी, तुला काय हवं आहे?
साक्षी म्हणाली, नाही, मला काहीही नकोय. रजनीशजींनी रुद्रच्या हातात लॅपटॉपची बॅग पाहून विचारलं, रुद्र तू ऑफिसला जात आहेस? काही दिवसांची सुट्टी घेऊन साक्षीला फिरवून आण. रुद्र म्हणाला, नाही बाबा, आज ऑफिसमध्ये खूप महत्त्वाचं काम आहे, मला नक्कीच जावं लागेल, पण मी संध्याकाळी लवकर घरी येईन. मला डिंपलताई आणि समर जिजूंना एअरपोर्टवर सोडायचं आहे. डिंपल आणि समर रुद्रसोबत जातात आणि तो त्यांना एअरपोर्टवर सोडून ऑफिसला जातो. संपूर्ण दिवस खूप व्यस्त जातो, पण तरीही त्याला साक्षीला कॉल करायची इच्छा होते. तो वाट पाहतो की कदाचित साक्षी त्याला फोन करेल. मग त्याला आठवतं की साक्षीला त्याचा नंबरही माहीत नसेल. तो मग कोणाला तरी फोन करून साक्षीसाठी गिफ्ट मागवतो. संध्याकाळी काम संपवून लवकरच घरी निघतो. आज त्याला घरी लवकर जाण्याची खूप घाई झालेली असते. रत्नवीरजी त्याला लवकर घरी पाठवतात. घरी पोहोचून तो लिव्हिंग एरियामध्ये सोफ्यावर बसतो आणि तनिषा वहिनीला आवाज देतो. रुद्र म्हणतो, वहिनी तुम्ही कुठे आहात? त्याचा आवाज ऐकून रीना धावत येते आणि म्हणते, काका काय झालं? मॉम घरी नाहीये, त्या आजींसोबत बाहेर गेले आहेत. रुद्र म्हणतो, आणि तुझी काकू? रीना म्हणते, काकू तर वर त्यांच्या रूममध्ये आहेत. रुद्र म्हणतो, ठीक आहे, मी वर जातो. रुद्र वर गेला आणि पाहतो की साक्षी अलमारीमध्ये आपलं सामान ठेवत होती. ती थोडी सामानामुळे त्रस्त दिसत होती. खरं तर दिवसा रत्नजी आणि तनिषाजींनी साक्षीला घेऊन बाजारात गेल्या होत्या. त्यांनी सियासाठी आणलेलं सगळं सामान परत करून साक्षीच्या पसंतीचे आणि साईजचे कपडे व दागिने खरेदी केले. त्यानंतर त्यांना एका लग्नासाठी मिठाई द्यायला जावं लागल्याने त्यांनी साक्षीला घरी सोडून ते बाहेर गेले होते. साक्षीने दोन अलमारीत रुद्रचं सामान ठेवलं आणि एक स्वतःसाठी रिकामी ठेवली. पण त्या एका अलमारीत टांगण्यासाठी काही जागा नव्हती. साक्षीच्या ड्रेसला हँगर लावून ठेवायचं होतं, पण तिथे जागा नव्हती. शिवाय तिच्याकडे सामान जास्त आणि जागा कमी होती. रुद्रने हे पाहिलं आणि तो पुढे जात म्हणाला, साक्षी. साक्षी एकदम मागे वळून पाहते. रुद्रने तिचे कपडे उचलले आणि आपल्या अलमारीत हँगरला टांगू लागला. ते पाहून साक्षी म्हणाली, हे काय करताय? असं केलं तर तुमच्या सामानाला जागा कमी पडेल, तुम्हाला सामान शोधायला त्रास होईल. रुद्र म्हणतो, काही हरकत नाही, तू तुझं सामान तीनही अलमारीत व्यवस्थित विभागून ठेव. तुझ्या अलमारीत हँगिंगसाठी जागा नाही, त्यामुळे माझ्या अलमारीत तू तुझे ड्रेस टांगून ठेव आणि माझ्या कपड्यांपैकी जे हँगिंगसाठी आवश्यक नाही ते तुझ्या अलमारीत ठेव. साक्षीने सर्व सामान व्यवस्थित सेट केलं आणि दोघांचं सामान एकत्रच ठेवलं. तिने ड्रेसिंग टेबलवर आपला मेकअप सामानही ठेवून दिला. साक्षी आपलं सामान लावत होती आणि रुद्र सोफ्यावर बसून लॅपटॉपवर काम करत होता, पण त्याचं पूर्ण लक्ष साक्षीकडे होतं. काम करताना तो हळूच हसत होता. साक्षीने तिचं काम पूर्ण केलं तेव्हा रुद्र म्हणाला, साक्षी इकडे ये. त्याने साक्षीला सोफ्यावर बसवून सांगितलं, इकडे बस आणि मला तुझा फोन दे. साक्षी त्याच्या शेजारी बसली आणि मनात विचार करू लागली, रुद्रला माझा फोन का हवा आहे? रुद्रने साक्षीच्या फोनमधून तिचं सिम काढलं. त्याच्या हातात एक नवीन फोन होता. त्याने त्या फोनमध्ये सिम टाकलं आणि फोन ऑन करून साक्षीला दिला. रुद्र म्हणतो, हे तुझं गिफ्ट. साक्षी फोन घेत म्हणाली, याची काय गरज होती, माझ्याकडे आधीच फोन आहे. फोन आयफोनचा लेटेस्ट मॉडेल होता. तो खूप सुंदर दिसत होता आणि पहिल्याच नजरेत साक्षीला तो आवडला.
रुद्र म्हणाला, का तुला आवडला नाही का? साक्षी म्हणाली, नाही नाही, मला खूप आवडला. रुद्र म्हणतो, साक्षी, मी आता आपल्या कुटुंबाचे फोन नंबर सेव्ह करून ठेवले आहेत, बाकी तू सेट करून घे. आणि हो, आज रात्री नऊ वाजताची आपली शिमला फ्लाईट आहे, तू तयारी करून ठेव. याआधी साक्षी काही बोलणार होती तेवढ्यात तनिषा वहिनीने दार ठोठावलं. तनिषाजी म्हणाली, रुद्र, रीनाने मला सांगितलं की तू मला शोधत होतास. रुद्र म्हणाला, चला वहिनी, खाली हॉलमध्ये जाऊया, तिथे बसून बोलूया. सगळे खाली हॉलमध्ये येऊन बसतात. रत्नाजीही तिथेच असतात. नोकर सर्वांसाठी चहा घेऊन येतो. तेवढ्यात महाराजजी विचारायला येतात, संध्याकाळच्या जेवणात काय बनवू? रत्नाजी म्हणतात, महाराजजी, संध्याकाळच्या जेवणात काहीतरी हलकं बनवा, बऱ्याच दिवसांपासून लग्नात मसालेदार जेवण खाल्लं जातंय. महाराजजी जेवणाबद्दल विचारून निघून जातात. सगळे चहा पित असतात तेव्हाच आजोबाही हॉलमध्ये येऊन बसतात. रुद्र म्हणतात, आजोबा, मला एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी आज रात्रीच्या फ्लाईटने शिमला जायचं आहे. रत्नाजी म्हणते, ठीक आहे, तू शिमला जा, पण साक्षीलाही सोबत घेऊन जा. तनिषाजी म्हणते, रुद्र, तुझं किती दिवसांचं काम आहे? रुद्र म्हणतो, एक मीटिंग उद्या आहे, जर उद्याची मीटिंग चांगली झाली तर परवा अजून एक मीटिंग असेल. रत्नाजी म्हणतात, रुद्र, काम संपवल्यावर अजून दोन दिवस तिथे थांब आणि साक्षीला फिरवून आण. रुद्र म्हणतो, ठीक आहे आई, जसं तुम्ही म्हणाल. साक्षी हे सगळं ऐकत होती आणि विचार करत होती की हे सगळे तिला किती प्रेम करतात. सियाला कल्पनाही नसेल की तिने आयुष्यात काय गमावलं. तेव्हाच रुद्र म्हणाला, साक्षी, तुझ्याकडे जीन्स आणि जॅकेट्स आहेत ना? शिमलामध्ये थंडी असेल. साक्षी म्हणाली, माझ्याकडे फक्त सूट आणि साड्या आहेत, वेस्टर्न कपडे नाहीत. रुद्र म्हणतो, ठीक आहे, अजून थोडा वेळ आहे आपल्याकडे, चल बाजारात जाऊया आणि तुझ्यासाठी काही कपडे घेऊन येऊया. साक्षीला काय बोलावं कळेना, कारण ती आजच तनिषा वहिनी आणि रत्नाजींसोबत जाऊन कपडे घेऊन आली होती. रुद्र साक्षीला घेऊन बाजारात गेला. तिथे त्याने शोरूममधून साक्षीसाठी जीन्स टॉप, जॅकेट्स आणि काही ड्रेसेस घेतले. साक्षी म्हणाली, आता बस करा, माझ्याकडे खूप कपडे झाले आहेत, आधीच मी खूप शॉपिंग केली आहे. रुद्र म्हणतो, मी ऐकलं होतं शॉपिंग करणं हा मुलींचा आवडता छंद असतो आणि तू नको म्हणतेस. काही हरकत नाही, मी तुला जे देतोय ते चुपचाप घे, मी फक्त वेळ घालवायला तुला शॉपिंगला घेऊन आलोय. तेव्हाच रुद्रने सेल्समनला नाईटी दाखवायला सांगितलं. साक्षी नकार देत होती, पण रुद्रने तिला भरपूर शॉपिंग करवली. रुद्र गाडी चालवत होता आणि साक्षी त्याच्या शेजारी बसली होती. पहिल्यांदाच ती रुद्रसोबत एकटी बाहेर पडली होती. कधी लपून छपून ती त्याच्याकडे बघायची तर कधी खिडकी बाहेर बघायची. रुद्र काही वेळ तिला पाहत राहिला आणि मग मस्करीत म्हणाला, तू मला सरळ सरळ पाहू शकतेस, काही हरकत नाही, अखेर आपल्याकडे लग्नाचं लायसन्स आहे. रुद्रचं बोलणं ऐकून साक्षी काही बोलली नाही, फक्त खिडकी बाहेर बघत हळूच हसली आणि विचार केला, हा किती बेशरम आहे. रुद्र मस्तीत गाडी चालवत राहिला आणि थोड्याच वेळात दोघं घरी पोहोचले. तनिषाजी म्हणाल्या, तुम्ही दोघं पटकन जेवून घ्या आणि मग निघा. साक्षीने पटकन तिची आणि रुद्रची पॅकिंग केली. दोघांनी जेवण केलं आणि ड्रायव्हरने त्यांना एअरपोर्टवर सोडायला नेलं. एअरपोर्टवर पोहोचताच त्यांच्या फ्लाईटची अनाऊन्समेंट झाली. ते लवकरात लवकर आपले तिकीट कन्फर्म करत पुढे सरकत होते. विमानात बसण्यापर्यंत रुद्रने साक्षीचा हात धरलेला होता. तो तिच्यासोबत चालत होता. रुद्रचे असे हात धरून ठेवणे साक्षीला खूप काळजीवाहू वाटत होते. या प्रेम आणि काळजीचीच तर तिला आयुष्यभर कमतरता वाटली होती.
त्यामुळे साक्षीला खूप छान वाटत होते. जेव्हा साक्षी आणि रुद्र शिमला विमानतळावर पोहोचले तेव्हा अर्धी रात्र उलटून गेली होती. हॉटेलची गाडी त्यांना न्यायला आली होती. संपूर्ण प्रवासात रुद्रने साक्षीची खूप काळजी घेतली. दोघेही त्यांच्या खोलीत पोहोचले. पोहोचताच त्यांनी कपडे बदलून घेतले. जेव्हा रुद्र कपडे बदलून बाहेर आला तेव्हा त्याने पाहिले की साक्षी सोफ्यावर आपल्या उशा नीट लावत होती. रुद्र तिला म्हणाला, अगं साक्षी, मी तुला काहीतरी सांगू का? इथे खूप थंडी आहे, शिवाय बेड खूप मोठा आहे. तू लवकरच झोप, नाहीतर सोफ्यावर तुला त्रास होईल. आणि मग हळूच पुटपुटला, जणू साक्षीला ऐकू जाऊ नये. आपल्याकडे तर एकाच बेडवर झोपायचं लायसन्सही आहे. साक्षीला काही शब्द ऐकू आले तर काही नाही, त्यामुळे तिला फारसं काही समजले नाही. साक्षी म्हणाली, एक प्रॉब्लेम झाला आहे. रुद्र म्हणतो, काय झालं? साक्षी म्हणते, इथे फक्त एकच ब्लँकेट आहे आणि आता रात्री खूप उशीरही झाला आहे. हॉटेल स्टाफही झोपला असेल. रुद्रला तर आणखी काय हवे होते? त्याची बिन मागता इच्छा पूर्ण झाली होती. रुद्र म्हणतो, तू बरोबर बोलतेस साक्षी, काही हरकत नाही, तू ब्लँकेटमध्ये झोप, मी तसेच झोपेन. रूममध्ये हीटर तर चालूच आहे. साक्षी म्हणते, नाही नाही, असं कसं होईल, तुम्ही ब्लँकेट घ्या, मी तसेच झोपेन. रुद्र म्हणतो, साक्षी असं करूया, ब्लँकेट मोठं आहेच, आपण दोघं त्याच्यात झोपू. शेवटी अर्धी रात्र उलटली आहे, सकाळ व्हायला कितीसा वेळ उरला आहे आणि थंडीही खूप आहे, कुठे आपण दोघं आजारी पडलो तर? साक्षी म्हणाली, ठीक आहे, जसं तुम्ही म्हणता तसं. रात्र खूप झाली होती, दोघांनाही जोराची झोप येत होती. रुद्र एका बाजूला आणि साक्षी दुसऱ्या बाजूला झोपली. दोघंही ब्लँकेटमध्ये होते. त्यांच्यातील अंतर अगदी कमी झाले होते. रुद्र खूप आनंदी होता. त्याच्या चेहऱ्यावरच्या हावभावांवरून त्याच्या भावना स्पष्ट दिसत होत्या. पण साक्षी थोडी गोंधळलेली होती. असेच विचार करत करत दोघं झोपी गेले. सकाळी सगळ्यात आधी रुद्र जागा झाला. त्याने पाहिले की तो आणि साक्षी एकमेकांच्या मिठीत झोपले होते. साक्षी त्याच्या छातीला बिलगली होती आणि त्याचा एक हात आणि एक पाय साक्षीवर होता. रुद्रच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तो साक्षीकडे एकटक पाहत राहिला. त्याच्या बाहुपाशात साक्षी त्याला खूप गोड वाटत होती. तो हलकेच पुढे झुकला आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवले. मग अलगद तिच्या गालावरही एक गोड किस घेतला. त्याला वाटले साक्षी उठू नये म्हणून त्याने हळूवार तिला स्वतःपासून वेगळे केले. मग उठून वॉशरूममध्ये गेला. साक्षीची झोप उघडली तेव्हा रुद्र तयार होऊन बसला होता. तो चहा पित होता. रुद्र म्हणतो, गुड मॉर्निंग साक्षी. साक्षी म्हणते, गुड मॉर्निंग. तुम्ही इतक्या लवकर उठलात? रुद्र म्हणतो, हो, आज माझी मीटिंग आहे, मला लवकर जायचं आहे. तूही चहा घे, ब्रेकफास्टनंतर आरामात तयार हो. मी दुपारनंतर परत येईन, मग आपण कुठेतरी फिरायला जाऊ. साक्षी म्हणाली, ठीक आहे. असं म्हणत साक्षी वॉशरूममध्ये निघून गेली. तिला काही केलं समजत नव्हते, पण स्वतःच्या अंगातून रुद्रसारखीच सुगंध येत असल्यासारखे वाटत होते. ती एकटीच बाथरूममध्ये मंद हसत होती. रुद्र मीटिंगसाठी निघून गेला. साक्षी परत रजईमध्ये शिरली आणि लगेचच तिने आपल्या मैत्रिणी जुलीला फोन लावला. जुलीला जेव्हा कळाले की साक्षी रुद्रसोबत शिमलामध्ये आहे तेव्हा तिने पहिलाच प्रश्न विचारला, तुम्हाला घरील लोकांनी एकत्र पाठवलंय का?
साक्षी म्हणाली, घरच्यांना असंच वाटतंय, पण खरं तर रुद्र स्वतः मला घेऊन आलाय. जुली म्हणते, म्हणजे मग तू खूप आनंदात आहेस? साक्षी म्हणते, माहीत नाही ग, वाटतंय तसं, हसत हसत. जुली म्हणते, आता काय करत आहेस? साक्षी म्हणते, काय करणार, रुद्र मीटिंगला गेला आहे आणि मी ब्लँकेटमध्ये बसून टी व्ही पाहते आहे. जुली म्हणते, म्हणजे तू चिल करत आहेस? साक्षी म्हणते, विचारशील तर मी खूप आनंदात आहे. जेव्हा रुद्र माझ्यासोबत असतो तेव्हा मला खूप छान वाटतं. दोघी मैत्रिणी खूप वेळ बोलत राहिल्या. साक्षीने आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी जुलीला सांगितल्या. जुलीने तिला सांगितले की लवकरच तिच्या आयुष्यात खूप चांगलं होणार आहे. त्याच्यानंतर साक्षीने आजोबांना फोन केला. ती शिमल्यामध्ये आहे हे कळाल्यावर आजोबा खूप खुश झाले. त्यानंतर साक्षी बिछाण्यावर बसून टी व्ही बघत राहिली. जेवण करून तशीच बसल्या बसल्या झोपली. दुपारनंतर जेव्हा रुद्रचे काम संपले आणि तो हॉटेलमध्ये परत आला तेव्हा त्याच्याकडे रूमची चावी होती, म्हणून त्याने नॉक न करता दरवाजा उघडला. त्याने पाहिले की साक्षी आरामात झोपली होती आणि टी व्ही सुरू होता. रुद्र हळूच आत आला. आपला कोट काढून सोफ्यावर बसला. तो सोफ्यावर बसून साक्षीला झोपलेले पाहत राहिला. तिच्या चेहऱ्यावरची निरागसता आणि सुंदरता पाहून तो हसू लागला. त्याला तिच्यावर खूप प्रेम येत होते. त्याला मनात वाटत होते की तिला जवळ जाऊन तिच्या कपाळावर एक हलकीशी किस द्यावी. रुद्र असेच किती वेळ बसला राहिला. त्याला ही कल्पनाच खूप छान वाटत होती. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. फोनच्या आवाजाने साक्षीच्या झोपेचा भंग झाला. ती उठली आणि म्हणाली, अरे तुम्ही आलात? किती वेळ झाला? मला कळलंच नाही. मी किती वेळ झोपले? रुद्र म्हणतो, रात्री उशिरा झोपलो होतो ना म्हणून. बरं झालं तू झोपून फ्रेश झालीस. साक्षी म्हणते, ठीक आहे, मी अंघोळ करून आणि कपडे बदलून येते. मी तुमच्यानंतर अजून आंघोळच केली नाही. रुद्र म्हणतो, काही हरकत नाही, तुला नाही आंघोळ करायची तर राहू दे. कधी कधी असं बिछाण्यावरच राहण्यात वेगळीच मजा असते. मीही चेंज करून तुझ्याजवळ येतो. आपण एखादी चांगली फिल्म पाहू. तू हॉटेल स्टाफला फोन करून चहा आणि काहीतरी खाण्यासाठी सांग. रुद्र बाथरूममध्ये कपडे बदलायला गेला. साक्षीने फोन करून चहा आणि थोडे स्नॅक्स मागवले. तोपर्यंत रुद्र बाहेर आला. चहा येऊन गेला होता. रुद्र लोअर आणि टी शर्ट घालून आला आणि साक्षीच्या जवळ ब्लँकेटमध्ये येऊन बसला. रुद्र म्हणाला, सांग कोणती फिल्म लावायची? कित्येक दिवसांनी एखादी चांगली फिल्म पाहायची इच्छा होते आहे. दोघंही गप्पा मारत टी व्हीवर एक चांगली फिल्म बघू लागले. बघता बघता दोघेही त्यावर चर्चा करत होते. तेवढ्यात सिनेमात एक सीन आला जिथे हिरो हिरोईन जंगलात हरवतात. रात्री जंगलात भयावह आवाज येऊ लागतात. हिरोईन घाबरून हिरोला घट्ट बिलगते. हळूहळू त्यांचा सीन रोमॅन्टिक होऊ लागतो. दोघंही एकमेकांना किस करू लागतात. रुद्र आणि साक्षी एकमेकांसमोर थोडेसे अवघडले. साक्षी पटकन उठली आणि म्हणाली, मी जरा वॉशरूममध्ये जाऊन येते. पाच मिनिटांनी ती बाहेर आली. तिला वाटलं की तो सीन आता संपला असेल, पण बाहेर आल्यावर तिने पाहिलं की सीन आणखी रोमॅन्टिक झाला होता. हिरो हिरोईनचे कपडे काढू लागला होता. रुद्रने पटकन चॅनल बदलले. तेवढ्यात त्याच्या फोनवर कॉल आला. तो पाच मिनिटे कोणाशी तरी बोलला आणि मग परत येऊन बसला. रुद्र म्हणाला, चल आपण एकमेकांबद्दल बोलूया. खरं तर आपण दोघे एकमेकांना कितीसं ओळखतो. साक्षी म्हणाली, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू? सियाऐवजी माझ्यासोबत तुमचं लग्न झालं तेव्हा तुम्हाला खूप राग आला असेल ना? रुद्र म्हणतो, खरं सांगू, थोडंसं विचित्र नक्कीच वाटलं होतं, पण माझी काही सियासोबत लव्ह मॅरेज नव्हते. आणि बघ, जे मला पसंत नव्हतं त्याच्यासोबत लग्न झालं नाही हेच बरं झालं, नाहीतर आमचं पुढे काय झालं असतं कोण जाणे. साक्षी म्हणाली, पण तुम्ही मला ओळखतही नव्हता. माझ्याशी लग्न करणं तर आणखीनच विचित्र वाटलं असेल ना?
रुद्र म्हणतो, मला याचा आनंद आहे की माझं लग्न अशा मुलीशी झालं आहे जी आपल्या कुटुंबासाठी, आपल्या कुटुंबाची प्रतिष्ठा वाचवण्यासाठी एका अनोळखी व्यक्तीसोबतही लग्न करू शकते. मला असं वाटतं की जेव्हा तू मला तुझं कुटुंब मानशील तेव्हा माझ्यावर किती प्रेम करशील. साक्षी रुद्रच्या या शब्दांवर त्याच्याकडे पाहतच राहते. ती काहीही बोलत नाही. रुद्र म्हणतो, साक्षी काय झालं, इतकी गप्प का झालीस? बरं आता तू मला सांग, एका अनोळखी व्यक्तीसोबत लग्न करणं तुला कसं वाटलं? साक्षी म्हणाली, मला वाटतं सियाने आपल्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक केली आहे. तुम्ही खूप चांगले आहात, तुमचे कुटुंबही खूप छान आहे. यानंतर रुद्र आणि साक्षीच्या आयुष्यात काय होते ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला कथा कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.